हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपले सबस्क्रायबरचा प्रश्न आहे, Ma'am, how to accept past mistakes and move ahead in life? How to deal with failure and bad timings? बऱ्याच लोकांना असं वाटते, कधी काही आपण काही चूक केलेली असेल, त्यामुळे त्या चुकेसाठी त्यांना अय्यो मी असं का केलं, असं केलं, असं वाटत असेल. पण एक आपण लक्षात घ्यायला पाहिजे, past is a cancelled cheque. घडून गेलेला आज आपण त्याच्यावर काहीही करू शकत नाही, पण पुढे हे रिपीट होऊ नये म्हणून आज आपण व्यवस्थित वागायचं, म्हणजे उद्या आपल्याला ही वेळ येणार नाही. बघा, अगदी सोपं, live in the present. मागचं घडून गेले, गेलं, संपलं, तर आज नाही म्हणून तर सगळं विसरायचं आणि पुढे चालत जायचं. ते ताई तुम्ही म्हणाल, अहो नाही, आमच्या इथे काही असं सिरियस मिस्टेक केलेलं असेल, ते सगळी लोक सारखं म्हणतात, तसं बोलतात. गाव सोडा, दुसऱ्या गावात जावा, सेटल व्हा, तिथे तुम्हाला कोणी ओळखत नाही. ॲज ए न्यू पर्सन व्यवस्थित वागायला, बिहेव करायला चालू करा. एवढं simple reason, forget the past, start living in the present. आणि जे काही आपण पास्टमध्ये केलेलं आहे तर रिपीट होता कामा नये, एवढी आपण काळजी घ्यायला पाहिजे. म्हणून त्या आपल्या हातात आणि स्वतःलाही चूक केली असली की माफ करायला यायला पाहिजे. परत परत मी सांगत असते, दुसऱ्यांनी काही चूक केली असली तरी आपण त्यांना पण माफ करायला पाहिजे आणि समोर चालत जायचं जीवनात. पुढचं, how to deal with failure and bad timings. Bad timings आधी सांगते, मग failure घेते, का म्हणजे failure वर जास्त बोलायला पाहिजे. आता बॅड टायमिंग्स, अहो वेळ कुठली चांगली वाईट अशी नसते, कुठली वेळ चांगली आहे, बिलकुल चांगली वाईट अशी वेळ नाही आहे. नुसतं आपण काहीतरी फॉलो करतो.
वेळ कुठली चांगली, जेव्हा तुम्ही चांगलं काम करता ती वेळ चांगली, जेव्हा तुम्ही वाईट काम करता ती वेळ वाईट, एवढंच लक्षात ठेवा. त्यामुळे बॅड टायमिंग्स, गुड टायमिंग्स असं नाही, नाही गुड टायमिंग्स चांगली वेळ आल्यावर मी करणार, अहो कधीच येणार नाही वेळ. आपण वागतो तसं आहे, व्यवस्थित वागलो की चांगली वेळ, वाईट वागलो चुकीचं केलं की वाईट वेळ, एवढंच. त्यामुळे हे काही फरक पडत नाही, सगळी वेळ चांगली आहे, वाईट वेळ अशी नसते. आपली कर्म चांगली वाईट असतील पण वेळ सारखी आहे. काल होता तसंच आज आहे, आज आहे तसं उद्या आहे, उद्यासारखं परवा आहे. त्यामुळे वेळ सगळी सारखी आहे. हे बघा, दोन तुमचे डाऊट सांगितले. How to accept the mistake and go ahead, forget, forgive करायचं आणि पुढे चालू करायचं. आणि टायमिंग्स, चांगली वेळ वाईट वेळ अशी काहीही नसते, वेळ सगळी चांगली, आपण चांगलं काम केलं तर. कुठली वेळ वाईट कधी होते, आपण काही नको तर चुकीचं केलं तरच ती वेळ चुकीची किंवा बॅड टाईम होऊ शकते. आता पुढचं failure, how to deal with the. हे बघा, failure कोणाला येत नाहीये, प्रत्येकाला आयुष्यात कुठे ना कुठे होते. आणि आपण failure कशाला म्हणतो? जे काही मला साध्य करायचं होतं तर साध्य झालं नाही की मी failure म्हणते त्याला. Am I right? मला 90 मार्क मिळायचे ला पाहिजे होते, तेवढे पडले नाही, कमी पडले. किंवा मला अमुक इथे जॉब पाहिजे होता, तो मिळाला नाही, म्हणून मी काय म्हणते तेव्हा we call it failure. पण actually is it a failure? नाही. failure म्हणून रडत बसलं की काही होईल का? काही मी अचीव करू शकते का? नाही. मग मी काहीतरी अचीव करायला पाहिजे, ते काय करायला पाहिजे? I have to change my mindset, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, मला काय यश मिळालं नाही, मी कुठे चुकलो? आता विद्यार्थी असाल तरी माझ्या अभ्यासात काही चुकलं का? मी अभ्यास केलेला व्यवस्थित नाही का? माझं कुठे चुकलं? हे मी विचार करायला पाहिजे. किंवा कुठलंही काम असलं तरी तर काम का व्यवस्थित झालं नाही?
का मला यश मिळालं नाही, हा जरा आपण विचार करायला पाहिजे. म्हणजे आता deal with the failure, how to deal with the failure. आता failure म्हणजे सांगितलं मी, आपले मनासारखं आपल्याला ती गोष्ट घडली नाही की आपण failure म्हणतो. ओके, मला यश मिळालं नाही. इवन तुम्हाला एखाद्या मुलीबरोबर लग्न करायचं होतं, ती मुलगी मिळाली नाही तुम्हाला, म्हणजे तुम्ही failure मानता का? हेतनं आपण कसं बाहेर पडायचं कुठल्याही गोष्टीतनं, जॉब असेल, हे असेल, काही असू दे, हां, किंवा मला पुरणपोळ्या करायच्या आहेत, हां, नवीन मी आता करायला लागलेले आहे, चांगल्या आल्या नाही, failure. मग परत मी काय करायला पाहिजे? परत प्रयत्न करायला पाहिजे. तर कसं करायचं, काय करायचं, हे I should learn new new techniques. त्यातलं मी नवीन कसं काय करायचं, माझी काय चूक झाली हे बघून नवीन रीतीनं प्रयत्न करायला पाहिजे. त्याच्याऐवजी नुसतं रडत बसले की होईल का? Can I overcome that? नाही. किंवा नाही मिळाला म्हणून दारू पीत बसला एखादा माणूस, failure झाला म्हणून, शक्य आहे का? नाही. माझं कुठे चुकलं, माझं काय हे असं झालं, हे आपण ते जरासं स्टडी करायची. अहो, क्रिकेटियर सुद्धा ते कामगिरी चांगली झाली नाही ते काय करतात माहीत आहे का? ते ह्याच्यावर टीव्हीवर लावतात आणि बघतात इथे काय झालं, माझी इथे काय चूक झाली, मी इथे काय करायला पाहिजे होतं. म्हणजे आपण आपल्या कामावर पण ते सुद्धा स्टडी करतात, विचार करा. मग आपण काय, त्यामुळे जिथे आपल्याला failure मिळालं, म्हणजे हे failure कशामुळे मिळालं, काहीतरी कारण असते त्याला, तर कारण शोधून काढायचं आणि तिथनं बाहेर पडायचं. मग काही अवघड नाहीये, एकदम सोपं आहे. आणि एक लक्षात ठेवा तुम्ही, प्रत्येक जण ह्या जगात मिस्टेक करतो. To err is human, to forgive is divine. जेव्हा आपण माफ करतो तर आपला असू देत लोकांचं असेल, तेव्हा आपण देव बनतो. आणि परफेक्ट असं कोणीच नसते जगात, अगदी 100% परफेक्ट नाही. त्यामुळे तेवढे परफेक्शनचे मागे जायचं नाही, करत जायचं. तुम्ही करत गेलात की पुढे तुम्ही ते यश मिळवता. त्यामुळे माझं चुकते का, कसं करू, असं नाही, करत जायचं. चुकू देत की, चुकातनंच आपण हे शिकत जातो ना. That is why it is said, mistakes are our best teachers. आपलं यश आपल्याला शिकवत नाही तेवढं अपयश आपल्याला शिकवते. तेथनं आपण जाणून घ्यायचं, मी कुठे चुकलो, काय माझं हे झालं, आणि सुधारत जायचं. म्हणजे एकदा failure झालं तरी पुढे यश मिळते. अहो, एकदा झालं नाही म्हणून सोडून दिलं की थॉमस अल्वा एडिसन 10,000 वेळा त्याचं बल्ब शोधताना फेल गेला. सोडला का त्यांना? नाही. त्यामुळे failure आलं म्हणून सोडायचं नाही, तिथनं पुढे पुढे जायचं. तिथनं खूप काही आपल्याला, they are the best teachers. कोणी पहिल्यांदा पहिलं इलेक्शन जिंकला नाही म्हणून सोडून देतो का? नाही, परत उभा राहतो, नंतर कधी ना कधी तो जिंकतोय. त्यामुळे हे सगळं का नाही, nothing is permanent in this life. सगळं बदलत जाते. आज failure असेल, उद्या सक्सेस असेल. उद्या सक्सेस मिळालेल्या माणसाला सुद्धा पुढे कधीतरी failure मिळेल. त्यामुळे accept it and move ahead. Have a good day.